इथं मी बनवते pavbhaji आणि इथे ज्या घरात भाज्या अवेलेबल होत्या त्या सगळ्या मी घातलेल्या आहेत. इथं मी बीट किसून घेतलेलं आहे आणि इथं कांदा टोमॅटोची फोडणी दिलेली आहे. आता pavbhaji करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. माझी तर अशी आहे, मी अशाच पद्धतीनं नेहमी करते आणि खूप छान होते. फ्लॉवर होता घरात, गाजरसुद्धा घातले, 4-5 परसबीच्या शेंगा पण घातलेत मी याच्यामध्ये, बटाटा आणि बीट असं घातलेलं आहे. आणि आता हे मिक्स करून घेतलं छान. आत्ताच किती मस्त कलर आला याला. तर आता ह्या बीटचं बघूया काय करता येईल. हे असंच आता फ्रीजमध्ये ठेवते मी. आता काही जास्त मसाले ॲड करणार नाही, फक्त 1 चमच धनिया पावडर आणि 1 चम्मच जिरा पावडर तेवढंच टाकणार आहे आणि तिखट आणि मीठ टाकून याच्यामध्ये मी हे पहिला बॉईल करून घेणार आणि मग त्याच्यानंतर फोडणीमध्ये पण मी तिखट मीठ टाकणार आहे, पण आत्ता कमी टाकणार आहे आणि नंतर मग त्या हिशोबाने टाकणार आहे जसं आम्हाला लागतं स्पायसी त्या हिशोबाने. नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आत्ता वाजलेत 12:30 आणि माझा स्वयंपाक चालू आहे. बाकीची सगळी कामं आवरलेत, छान देवपूजा वगैरे झाले आणि ग्रेशूच्या आता सध्या सुट्ट्या चालू आहेत, त्याच्यामुळे ती घरातच आहे आणि तिचा आपला दंगा चालूच असतो. तर मी आज बनवते pavbhaji, त्याच्यामुळे सगळं निवांत आहे. सकाळी नाश्त्याला चपाती भाजी केली होती, म्हटलं आता दुपारच्या जेवणाला pavbhaji करूया, म्हणून मग मी आत्ता कुकरला भाज्या सगळ्या लावलेत शिजायला. कुकर होतोय तोपर्यंत मी आता कांदे टोमॅटो सगळं चिरून घेते आणि मग पटकन भाजी बनवून घेते. 1:30पर्यंत हे जेवायला येतात, तर ती पाव तेव्हाच घेऊन येणार आहेत येते वेळीस ताजे. तर तोपर्यंत जेवण पण मी तोपर्यंत हे पण रेडी होईल. तर चला असं चालू आहे. आणि सध्या सुट्ट्या इकडेच जायलेत आमच्या, कारण काही गोष्टी आता आम्ही म्हणजे येत्या काही व्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच. काही गोष्टी आम्ही आता करायचा डिसिजन घेतलेला आहे, म्हणजे खूप मोठं पाऊल उचलतोय आम्ही आमच्या आयुष्यातलं, तर त्यासाठीचे थोडे प्रयत्न चालू आहेत. त्याच्यामुळे आता गावाला वगैरे जाणं मी जाऊच शकत नाही, कारण त्या सगळ्या तयारीत ते सगळं राहून जातंय. तर त्यामुळे ह्या वेळेला ह्या सुट्टीत मी गेली नाही ग्रेशूला घेऊन, पण मी ग्रेशूला पाठवायचा विचार करते, बघू संडेला तिला पाठवायचं आहे मम्मी पप्पांकडे. तर बघू कसं काय प्लॅनिंग जमते, जमल्यास मी पण 2 दिवस जायचा विचार करते. 8-10 दिवस सुट्टी होती ग्रेशूला क्रिसमसची, पण 10 दिवस छान एन्जॉय करता आलं असतं माहेरी जाऊन. पण जसं मी म्हटलं तुम्हाला, कामात आता बरीच आम्ही विचार केला आहे बरेच पुढच्या नवीन गोष्टींचा, तर त्यासाठीची तयारी करायसाठी मला जाता आलं नाही. त्यामुळे आता बघू 2 दिवस, ॲटलिस्ट 2 दिवस तरी राहायला जायचं आहे मला पण. तर बघू कसं काय काय पॉसिबल होते. तर pavbhaji बनवून झालेली आहे. आत्ता थोडी जराशी पातळ जरी वाटत असली ना तरीही थोड्या वेळाने घट्ट होते गॅस बंद केल्यावर. आणि ही आमच्यासाठी आहे आणि ही ग्रेशूसाठी आहे. मी ग्रेशूसाठी वेगळी बनवली, कट करून ठेवलेलं आहे बारीक. आणि इथे आहे कोथिंबीर, तर माझ्याकडे अमूलचं हे एकच आता क्यूब उरलेलं आहे, मी असं नेहमी आणून ठेवते घरामध्ये, आता एकच आहे, तर ते मी आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. ह्याच्यात थोडं आणि ग्रेशूसाठी जी बनवली मी ह्याच्यात थोडंसं ॲड करणार आहे.
स्वयंपाक झाल्यानंतर लगेच सगळं किचनवरचं आवरून घेतलं आणि इथं ग्रेशूनं टेंट हाऊस आणून घरात ठेवलं खेळते म्हणून, आणि घरात TV बघत बसले मॅडम. असंच चालू असतं सध्या, तिचं सुट्टी असल्यामुळे फार दंगा करते ते.
तर आत्ता बरोबर 1:30 वाजला आहे आणि माझं जेवण सगळं झालेलं आहे बनवून. जसं तुम्ही आत्ता बघितलं मी किचनवरचं पण पूर्ण आवरून घेतलं. नंतर जेवल्यानंतर काही कामं नको वाटतात त्यासाठी. तर आता फक्त मला हाताने जे वॉश करायचे आहेत कपडे ते तेवढे धुवायचे आहेत, बाकी मशीनला जे लावायचे आहेत ते झालेले आहेत. तर आता बघू, ह्यांना यायला अजून एक 10-15 मिनटं आहेत, तेवढ्यात मी ते पटकन कपडे धुवून घेते. जास्त नाही आहेत, फक्त ग्रेशूचे एक 2 ड्रेस आहेत आणि यांचा एक ड्रेस आहे, बस एवढंच. बाकीचे जे आहेत ते मी मशीनला लावले, ते नवीन कपडे आहेत आणि मी मशीनला लावू शकत नाही, त्याच्यामुळे मग तुम्हाला हाताने वॉश करावे लागणार आहेत. तर चला ते पटकन करून घेते आणि दिवसभराचं रुटीन तुमच्यासोबत सुद्धा शेअर.
जेवण वगैरे झाली, थोडं रेस्ट करावं म्हटलं, तेवढ्यात दूधवाले काका आले दूध घेऊन आणि आज एक्स्ट्रा दूध घेतलं आहे थोडंसं, काहीतरी स्वीट बनवायचं संध्याकाळी म्हणून. pavbhaji तर असणारच आहे संध्याकाळी, कारण एवढी काही संपणार नाही आम्हाला एक टायमाला, पण स्वीट काहीतरी बनवायचं म्हणून ते आत्ताच मी वेगवेगळ्या भांड्यांमध्ये काढून ठेवते दूध आणि दूध वेगवेगळं गरम करते, म्हणजे संध्याकाळी बनवायला मला इझी पडेल. रोज दूधवाले काका घरीच येतात, त्याच्यामुळे दुधाचं काही टेन्शन नसतं, घरी येऊन देऊन जातात दूध. आणि आता जेवण वगैरे झाली होती, भांडी वगैरे सगळी क्लीन करून घेतली, थोडंफार रेस्ट घ्यावं म्हटलं, तेवढा दूधवाले काका आले. आता ही दूध गरम करून ठेवते आणि मग त्याच्यानंतर थोडा वेळ रेस्ट करते, कारण संध्याकाळच्या चहाला अजून टाईम आहे आणि सत्ता जेवण थोडंसं आमचं लेट झालं आणि त्यात pavbhaji म्हटल्यावर थोडं हेवी पण झालं आहे. सो चला दूध गरम करते आणि थोडं रेस्ट करून नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते.
तर आम्हाला जायचं आहे उद्या बाहेर आणि त्याच्यासाठी मला साडी हवी आहे. उद्या मी साडी घालणार आहे, त्यासाठी मी एवढं पूर्ण कपाट पूर्ण खोलून ठेवलेलं आहे. आता मला हे पाऊच पूर्ण खराब झालेले आहेत, तर हे आता मला फेकून द्यायचे आहेत, पण आत्ताही मी करत बसणार नाही आहे कारण तेवढा टाईम नाही आहे. तर ह्या एवढ्या साड्या मी काढून ठेवलेल्या आहेत, पाऊच पूर्ण भरलेले आहेत, ते काढायचे आहेत. इथं अशी साडी मी पसरून टाकलेली आहे, तिकडे पण साड्या आहेत माझ्या. एवढ्या साड्या झाल्यात, मी घालतच नाही अजिबात आणि साड्या भरपूर झाल्यात. एका साडीसाठी आता मी हे पूर्ण काढणार आहे कपाट, कारण मला जी हवी आहे साडी, म्हणजे ह्या आता सध्या घालून झालेल्या आहेत माझ्या साड्या. आणि ही एक जी साडी आहे, मिनिट मी दाखवते, येस, ही जी साडी आहे ही मी घातली नाही सध्या, पण प्रॉब्लेम असा आहे की त्याचा फॉल लावलेला नाही आहे आणि मी आत्ता बघितला, आधी एक 2 दिवस बघितलं असतं तर फॉल लावून घेतला असता, पण आता ते काही शक्य नाही कारण उद्या सकाळीच निघायचं आहे त्याच्यामुळे. तर बघू आता कुठली साडी घालता येईल. तर ती एक साडी शोधेपर्यंत आता माहिती नाही किती सारा पसारा होणार आहे. आज स्वयंपाक काही नाही आहे, फक्त कुकर लावायचा होता जो की मी आता लावलेला आहे, जस्ट कुकर झालेला आहे. आणि आज pavbhaji होती दुपारी, त्यामुळे ते पावभाजीचं आहे, पाव आहेत, थोडीशी आमटी पण आहे, फक्त भात तेवढा मी आत्ता लावला आहे. तर असं आहे. आणि रेशू बाहेर खेळते तिच्या फ्रेंडसोबत. चला मी हे पटकन करून घेते. प्लस मला आज शिलाई मशीनवर पण बसायचं आहे, थोडंफार स्टिचिंगचं काम बाकी आहे तर तेही करून घ्यायचं आहे. एक उशीचा कवर जो राहिलेला तो तसाच राहिला, झालंच नाही मला शिवायला, तर तो पण मी शिवून घेते. तर चला पहिला साडी मी काढून ठेवते, कारण उद्या खूप घाई होणार आहे. ग्रेशूचे कपडेसुद्धा मी काढून ठेवते, तिला काय घालायचं आहे ते, म्हणजे उद्या आमची गडबड होणार नाही. आणि आम्ही उद्या कुठे जाणार आहे ना हे तुम्हाला मी उद्याच्याच ब्लॉगमध्ये सांगेन. तर उद्या मी दोन साड्या काढल्यात घालायसाठी, म्हणजे दोन्ही घालणार नाही, एकच घालणार आहे. एक ही वाली ब्ल्यू आणि एक ही रेडवाली. बघू ह्याच्यामधली कुठली फायनल होते. आता दोन्हीमध्ये पण मला कन्फ्युजन आहे, तर बघूया. पण प्रॉब्लेम असा झाला की दोन्ही साड्यांचे ब्लाऊज नाही आहेत. आता मला ब्लाऊज दुसऱ्या कपाटात शोधावे लागणार आहेत. तर म्हटलं त्याच्या अगोदर सगळा पसारा इकडचा सगळा आवरला, फक्त ही एक साडी मला घडी करून ठेवायची आहे, ती आता मी ठेवते. आणि यांचे ब्लाऊज बघते मी कुठं आहेत, कारण मिसमॅच करते मी ब्लाऊज कधी कधी, त्याच्यामुळे ब्लाऊज एकीकडे आणि साडी एकीकडे होते. आणि ही साडी आता बरेच दिवस झाले मी घातली नव्हती, तर बघूया म्हटलं दोन्हीपैकी एक तरी चूज करता येईल. ग्रेशच्या पप्पांना विचारायचा, त्यांनी जे म्हणतील मग ती घालेन मी साडी. मला असं खूप कन्फ्युजन होतं साड्या घालताना आणि मी नेहमी त्यांनाच असं विचारत असते की कुठली साडी घालू, मग त्यांच्याकडून जे काही ते सांगतील ना तीच साडी घालते. तर चला दोन्हीपैकी एक साडी मी नंतर फायनल करते ते आल्यावर, पण ह्या दोन्ही मी काढून ठेवलेल्या आहेत. आणि मुंबईवरून मी माझ्यासाठी एक पर्स घेतली होती, हे ग्रेशूसाठी जॅकेट काढून ठेवलेलं आहे ही, आणि घेताना मला खूप छान वाटली आणि म्हणून मी घेतली. नंतर मला असं लक्षात आलं की ही माझ्यासाठी खूपच छोटी आहे, सो आता ही मी ग्रेशूला देणार आहे आणि ही ग्रेशू माझी घेणार आहे उद्या. कॅमेऱ्याच्या पाठी ती आहे आणि ती हसते माझ्याकडे बघून, तर ही आता तिच्यासाठी म्हटलं तू यूज कर. ही दोन्ही पण ब्लाऊज सापडले. हे ब्लाऊज मी माझं जे स्टिच करायचं सामान असतं तिथं ठेवले होते, त्या कपाटात ठेवले होते. म्हणजे हे ग्रेशूसाठी मी जे कपाट घेतलेलं आहे मीशोवरून, तर ह्याच्यामध्ये एक खालचा जो कप्पा आहे त्याच्यामध्ये मी माझं स्टिचिंगचं सगळं सामान ठेवत असते किंवा जे काही मला स्टिच करायचं आहे ते कपडे तिथे ठेवत असते. तर हे दोन्ही ब्लाऊज तिथं होते, कारण यांच्या शिलाया सुटल्या होत्या. एक ह्या ब्लाऊजची शिलाई सुटली होती तर ती मला मारायची होती म्हणून मी बाजूला काढून ठेवलेलं, आणि हा ब्लाऊज थोडासा अल्टर करायचा होता, सो मी हा पण बाजूला काढून ठेवलेलं. लास्ट मोमेंटला मला आठवलं आणि मी पटकन हे केलं आणि जे काही ह्याचं काम होतं तेही मी आता करून झालेलं आहे माझं. तर ब्लाऊजचं काम तर झालं. आणि ही जी साडी आहे रेड कलरची, ह्या साडीची लेस आहे ती थोडीशी निघाले पदराकडून. ते जर आता टीप नाही मारली तर ते तसंच राहून जातं आणि मग नंतर प्रॉब्लेम होतो. सो हे बघा, इथून असं हे ओपन झालंय, फक्त इथं अशी एक टीप मारायची आहे, तर हीही मारून घेते मी. म्हणजे काय होईल ना याच्याने, आता हे काढली तर जात नाही व्यवस्थित, म्हणजे कपाटातनं आपण काढून मुद्दाम होऊन हे स्टिच वगैरे करायचं असं कधी निघत नाही मुहूर्त. म्हटलं आज ह्या निमित्तानं का होईना बाहेर साडी आले तर स्टिच करावंच, म्हणून मग मी हे काढून ठेवलं आहे. आणि माझं आणि ग्रेशूचं जेवण झालेलं आहे. भांडी आता जास्त नाही आहेत, ते आल्यानंतर त्यांचं जेवण झाल्यावर घासायचं म्हटलं. आता वाजले 10 आणि हे आता येतीलच एक 5 मिनिटामध्ये. तर त्यांचं जेवण झाल्यावर बाकीचं सगळं आवरेन, तोपर्यंत हे स्टिच करून घेते. ब्लाऊज जसं मी म्हटलं ते स्टिच करून ठेवलेले आहेत. आम्ही कुठे जाणार आहे हे तुम्हाला मी उद्याच्या व्लॉगमध्ये सांगेन, पण आम्ही कोण कोण जाणार आहे हे मी तुम्हाला आत्ताच सांगते. मी, माझे मिस्टर, माझी मुलगी ग्रेशू आणि माझे सासूबाई, असं आम्ही चौघंही चाललोय. उद्या सकाळी निघणार आहोत आणि संध्याकाळी परत रिटर्न घरी येणार आहोत. फक्त मी तुम्हाला एक हिंट देते की आम्ही चाललोय देवदर्शनाला आणि एक दिवसाचंच आहे, म्हणजे सकाळी जाऊन संध्याकाळी परत येणार, जसं मी आधीही सांगितलं. तर चला त्यानिमित्ताने ही साडी घालायची, नाहीतर असं बाहेर कुठे असं फिरायला वगैरे जायचं असतं तर मी साडी अजिबात घातली नसती. आता देवदर्शनाला चाललोय म्हटल्यावर साडी घालायचं. तर चला, आणि उद्यासाठी ग्रेशूला थोडंफार स्नॅक्स हे दुपारीच घेऊन आलेले, तेही मला बॅगेमध्ये घालून ठेवायचं आहे. म्हणजे सकाळी घाई नको, अगदी छोटंसंच आहे स्नॅक्स, सकाळी जाऊन संध्याकाळी येणार, जास्त काही तयारी नाही आहे. तर ते पण मी तिच्या बॅगेमध्ये घालून ठेवलं. बघू म्हणजे उद्या सकाळी गडबड व्हायला नको, किती वाजता निघायचं काय निघायचं तर आल्यानंतर डिसाईड होईलच. तर हा व्लॉग मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला अजिबात विसरू नका. आणि ह्याच्या पुढचा जो व्लॉग येणार आहे तोही बघायला विसरू नका.